B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. शारदीय नवरात्रोत्सवाचा आज आठवा दिवस म्हणजेच अष्टमी. या निमित्तानं करवीर निवासिनी श्री अंबाबाईची आज महिषासूर मर्दिनी रूपात पूजा बांधण्यात आली होती. अष्टमी निमित्त विविध देवदेवतांचा जागर घालून त्यांची मनोभावे आळवणी केली जाते. अष्टमीमुळं आज दिवसभर अंबाबाई मंदिरासह सर्वच देवदेवतांच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होती. दुसरीकडं भवानी मंडपातील श्री तुळजाभवानीची आज विड्यांच्या पानांनी सुंदर पूजा साकारली होती. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त देवीची रोज वेगवेगळ्या रूपात पूजा बांधण्यात येते. आज देवी जागराचा दिवस असल्यानं तेल आणि ओटी अर्पण करण्यासाठी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होती. दरवर्षीच्या आजच्या अष्टमीला श्री अंबाबाई देवीची महिषासूर मर्दिनी रूपात पूजा बांधण्यात आली. महारात्री म्हणून ओळखली जाणारी ही तिथी आहे, त्यामुळं करवीर महिषासूर मर्दिनी असा उल्लेख असणारी आजची महापूजा साकारण्यात आली. ही पूजा चेतन चौधरी, लाभेश आणि मनोज मुनीश्वर यांनी बांधली. दरम्यान आज रात्री देवीची नगर प्रदक्षिणा होणार आहे. नगर प्रदक्षिणेनंतर मध्यरात्री एक वाजता देवीची शेजारती होईल आणि त्यानंतर देवीचा महाअष्टमीचा होम विधी सुरू होणार आहे. हा विधी शनिवारी सकाळी नऊ वाजता संपणार आहे. त्यानंतरच मंदिर भाविकांसाठी खुलं होईल. दरम्यान अंबाबाई मंदिर परिसरातील शनी मंदिरात आज शनी महाराजांची श्री गणेश रूपात पूजा बांधण्यात आली होती. तर भवानी मंडपातील श्री तुळजाभवानी देवीची सुद्धा आज महिषासूर मर्दिनी रूपात विड्यांच्या पानात पूजा बांधण्यात आली. शाहूपुरी व्यापारपेठेतील श्री तुळजाभवानी मंदिरात आज अष्टमी निमित्त सकाळी चंडी हवन आणि अन्य धार्मिक विधी पार पडले. दुपारी गोंधळाचा कार्यक्रम पार पडला, तर देवीची महिषासूर मर्दिनी रूपात पूजा बांधली होती. दुर्गाष्टमी निमित्त याही मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. शिवाजी पेठेतील मरगाई मंदिरात आज विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. इथंही देवीची महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली रूपात पूजा बांधली होती.